एक महिना टिकणाऱ्या या गव्हाच्या पिठाच्या कापण्या बघा किती खुसखुशीत आलेल्या आहे. तुम्ही बघू शकता, मस्त अशा या कापण्या आलेल्या आहेत. नमस्कार, Sandhya Ubale Recipesमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. चला तर मैत्रिणींनो, आषाढ तळूयात. आज आपण बघणार आहोत गव्हाच्या खुसखुशीत अशा कापण्या. चला तर मग करूयात रेसिपीला सुरुवात. इथे पातेल्यात मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने आपल्याला गूळ घेतला त्याच वाटीने आपण यामध्ये एक वाटी पाणी घालणार आहोत. आणि आपल्याला हा गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे, पाक करायचा नाही. गूळ वितळवून घेण्यासाठी आपण गॅसवर हे पातेलं ठेवलेलं आहे. आपण आता गूळ हा पूर्णपणे वितळवून घेऊ. गूळ वितळतोय तोपर्यंत आपण पीठ मोजून घेऊ. साधारण असं पीठ दाबून घ्यायचे वाटी भरली की. आणखी एक वाटी घेऊ, म्हणजे हे 2 वाट्या पीठ आपलं इथे झालेलं आहे. इथे गूळ आपला पूर्णपणे वितळलेला आहे. आपण आता हे थंड होऊ देऊयात. पाव वाटी डाळीचं पीठ आपण इथं घेतलेलं आहे, म्हणजे 2 टेबलस्पून. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, 1 टेबलस्पून तेल घालायचे आणि हे तेल आणि पिठाला चांगलं चोळून घ्यायचे. पिठाला तेल चांगलं चोळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपण गुळाचं पाणी गाळून टाकलेलं आहे. आता हे आपण पीठ मळून घेऊ. गुळाचं पाणी टाकताना व्हिडिओ कॅमेरा बंदच राहिला.
आपण हे चांगलं मळून घेऊ. आपलं हे पीठ चांगलं मळून झालेलं आहे. साधारण पुरीच्या पिठा इतकं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि पाणी पण आपलं गुळाचं बरोबर झालेलं आहे. आपल्या या पिठाचे 4 गोळे झालेले आहेत. आता आपण यातला एक गोळा घेऊन
मीडियम जाडीची आपण इथे पोळी लाटून घेऊ.
पोळी आपली लाटून झाली. साधारण अशी पोळी लाटायची. आपण खसखस लावून घेऊ याला. थोडंसं एक लाटणं फिरवूयात आणि आता कापण्या कापून घेऊ. या कापण्या आपण त्रिकोणी कापून घेऊ. अशा त्रिकोणी कापायच्या. बघू,
तेल गरम झालेलं आहे. आता एक एक कापणी आपण यामध्ये सोडूयात.
कापण्या मस्त खुसखुशीत होतात. हे आता आपोआप वरती यायला लागलेले आहेत एक एक. आपण या उलटवून घेऊयात. कापण्या आपल्या छान तळल्या गेलेल्या आहेत. आपण आता या काढून घेऊयात. कलरही मस्त आलेला आहे. याप्रमाणे आपल्या आता सगळ्या कापण्या तळून झालेल्या आहेत. आपण या काढून घेऊ.
चला तर मैत्रिणींनो, रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.